पावसाळ्याच्या दिवसात आंघोळीसाठी गरम पाण्याची गरज असते. तसंच दूषित किंवा गढूळ पाण्यापासून आरोग्यास बाधा येऊ नये यासाठी घरात वॉटर प्युरिफायर असणं आता आवश्यक आहे. फोर्ड कॉर्नर इथल्या अमन होम अप्लायन्सेसमध्ये गीझर आणि वॉटर प्युरिफायरची विविध मॉडेल्स उपलब्ध आहेत. अत्यंत रास्त दर आणि विक्री पश्चात तत्पर सेवा तसंच मोफत फिटिंगची व्यवस्था देणाऱ्या अमन होम अप्लायन्सेसमध्ये सध्या ग्राहकांची गर्दी आहे.
Kolhapur आतील फोर्ड कॉर्नर इथल्या पिसे बिल्डिंगमधील अमन होम अप्लायन्सेसमध्ये घरगुती वापराची विविध उपकरणं उपलब्ध आहेत. गेल्या 22 वर्षापासून या शॉपीच्या माध्यमातून ग्राहकांना दर्जेदार वस्तू आणि विक्री पश्चात सेवा दिली जाते. पावसाळा आणि हिवाळा या ऋतूत आंघोळीसाठी गरम पाण्याची गरज भासते. अशावेळी इलेक्ट्रिक कॉईल धोकादायक ठरतात. अमन होम अप्लायन्सेसमध्ये हिंदवेअर, केनस्टार, ओरियंट, क्रॉम्प्टन अशा कंपन्यांचे 3 लिटरचे इलेक्ट्रिक गिझर उपलब्ध आहेत. शिवाय सुजल इन्स्टंट गॅस गिझर मिळतो. संपूर्ण ऑटोमॅटिक, टिकाऊ, दर्जेदार आणि सर्वात सुरक्षित उपकरण असलेल्या या गिझरमध्ये गॅसची बचत होते. या गिझरला चाइल्ड लॉकची सोय आहे. नळ, बोर, विहीर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी हे उपकरण उपयुक्त आहे. पावसाळ्याच्या दिवसात गढूळ पाण्यामुळे आरोग्य बिघडतं. अशावेळी घरात वॉटर प्युरिफायरची आवश्यकता असते. अमन होम अप्लायन्सेसमध्ये विजेशिवाय चालणारा वॉटर प्युरिफायर उपलब्ध आहे. अगदी 2700 रुपयात उपलब्ध असलेल्या या वॉटर प्युरिफायरमधून शुद्ध पाण्याचा पुरवठा होतो. सुजल कंपनीचं वॉटर प्युरिफायर केवळ 2700 रुपयात उपलब्ध आहे. शिवाय उद्योग क्षेत्रासाठी लागणारे अगदी 500 लिटरपासून ते 1500 लिटरपर्यंत वॉटर प्युरिफायर इथं मिळतात. फोर्ड कॉर्नर इथल्या अमन होम अप्लायन्सेसच्या शोरूमला ग्राहकांनी अवश्य भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय.